नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे अतिशय पौष्टिक अशी दलियाची खिचडी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप दलिया घेतलेला आहे. दलिया म्हणजे मी गव्हाचा भरडा जो अलीकडे विकत बाजारामध्ये सहज मिळतो तो घेतलेला आहे आणि निवडून घ्यायचा आहे स्वच्छ. त्यानंतर पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि रात्रीच्या स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. मी दलिया स्वच्छ धुवून साईडला ठेवला आहे, म्हणजे तो जरा वेळ भिजतो चांगला. आता त्यानंतर इथे मी काही भाज्या इथे चिरून घेणार आहे. त्यासाठी आता हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या बा मार्केटमध्ये आलेल्या असतात. वेगवेगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये घालू शकतो, त्यामुळे ही अगदी फायबरयुक्त प्रोटीनयुक्त अशी मस्त अशी खिचडी तयार होते. इथे बीट घेतलेला आहे. बीट स्वच्छ पाण्याने पहिले धुवून घ्यायचे आहेत. मी सगळ्या भाज्या इथे थोड्याशा कट करून पाण्यामध्ये घालते, म्हणजे स्वच्छ त्या धुतल्या जातात. कांदाही कांद्याचं वरचं साल काढायचं असतं आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात काळं असं लेअर असतो वरती कांद्याच्या ह्याच्यावरती, तोही स्वच्छ इथे धुवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे घ घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. घेवड्याची शेंगसुद्धा या प्रकारे याचे जे केस असतात साईडचे ते काढून घ्यायचे. गाजरी याच्यामध्ये पाण्यामध्ये घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याच्या पातीचं वरचं शेवटचं जे केसाळयुक्त देठ असतो तो काढून घ्यायचा असतो आणि या प्रकारे तोही स्वच्छ इथे मी धुवून घेणार आहे. वरची जी सालं आहेत ती काढून घेते कांद्याची खालच्या बाजूची. आणि फ्रेश असे मटारसुद्धा मी इथे घेतलेले आहेत. या प्रकारे मी सगळ्या इथे भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या त्या सगळ्या भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही भाज्या घेऊ शकता. वेगवेगळ्या भाज्या घालून फायबरयुक्त रिच अशी ही खिचडी करू शकता, ज्यामुळे अतिशय प्रोटीन्स आपल्याला मिळतात आणि वेट लॉस करण्यासाठी सुद्धा ही खिचडी खूप अशी मदत करते आपल्याला. त्यामुळे तुम्ही ही खिचडी कधीही करू शकता, दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या स्वयंपाकाचा. बऱ्याच वेळा काय होतं, सकाळचा स्वयंपाक केलेला असतो पण रात्रीच्या स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेला अशी ही वन पॉट मील होते. एकच खिचडी केली आणि याच्याबरोबर बाकी काही लागत नाही, मस्त लोणचं वगैरे घेतलं किंवा पापड घेतले तरीसुद्धा ही खिचडी पटकन आपल्याला खाता येते. ही खिचडी लगेचच झटपट तयार होते. आता इथे मी सगळ्या भाज्या स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेतल्यात पाण्याने. आता या आपण कट करून घ्यायच्या आहेत. कांदा इथे मी जरा असा उभटसर असा चिरून घेते, उभ्या उभ्या स्लाईस अशा करून घेते याच्या. तुम्हाला मी एक आठवण करून देते, तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही एक लाईक नक्की करा. लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये माझे व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत आहे, किंवा बरेच दिवस झाले व्हिडिओ बघताय पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खालच्या बाजूला एक लाल रंगाचं सबस्क्राईबचं बटन येतं, त्याच्यासमोर ऑलचं ऑप्शन असतो, घंटी असते, ती घंटी प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे काय होईल, मी जे जे काही नोटिफिकेशन तुम्हाला पाठवते, म्हणजे जे जे काही मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ सहज बघता येईल. तुम्हाला लक्षात येईल की मी कुठले नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते. या प्रकारे आता इथे मी भाज्या चिरून घेते आहे. कांद्याची पात मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. गाजर इथे उभटसर चिरून घेतलेला आहे. त्याचप्रकारे घेवड्याच्या इथे शेंगा घेतलेल्या आहेत, त्याही उ-, चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या आपण आपल्याला कशा हव्यात त्यानुसार इथे उभ्या उभ्या किंवा बारीकसुद्धा चिरून घेऊ शकतो. बीट घेतलेला आहे. बीटचा तुम्ही कलर बघू शकता किती मस्त लालबुंद आहे आणि हिमोग्लोबिन वाढण्यासाठी बीट तर खूप उपयुक्त आहे. त्या-, त्याचबरोबर इथे मी हिरवे मटार फ्रेश असलेले ते निवडून घेतलेले आहेत. आपल्या इथे सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत आणि इथे तर आपण दलियाची खिचडी करणार आहोत. दलिया पण आपला चांगला भिजलेला आहे. ही खिचडी मी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप चांगलं वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत. मोहरी आणि जिरे चांगले तडतडायला लागल्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्यानंतर आपण जे चिरलेला कांदा आहे उभटसर तो कांदा घालायचा. कांदा हलकासा सोनेरी होईपर्यंत परतवायचा आहे, म्हणजे जरासा ट्रान्सपरंट असा दिसायला लागतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता उरलेल्या सगळ्या भाज्या घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला घेवड्याच्या शेंगा घातलेल्या आहेत, कांद्याची पात घातलेली आहे, गाजर घातलेले आहेत, सगळ्या भाज्या इथे घातलेल्या आहेत, बीट चिरलेला घातलेला आहे आणि त्यानंतर आपण या सगळ्या भाज्या परतवून घ्यायच्यात. एखाद मिनिटभर चांगल्या ह्या भाज्या परतवायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा भाज्यांचा कलर दिसतोय. त्यानंतर ह्याच्यामध्ये फ्रेश असे मटार घातलेले आहेत आणि तेही याच्यामध्ये अर्धा एक मिनिट परतून घ्यायचेत. इथे भाज्यांच्या पुरतंच मी मीठ घातलेलं आहे एक चमचा, ज्या ज्यामुळे भाज्यांना पाणी सुटतं आणि आपल्या भाज्या लवकर शिजतात. आता ह्याच्यावरती कुकरचं झाकण फक्त ठेवायचं आहे आणि एखाद दोन मिनटं भाज्या शिजवून घ्यायच्यात. एक दोन मिनटंच मी झाकण ठेवलं होतं आणि भाज्या शिजवून घेतल्यात जराशा. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि हळद घालायची आहे. त्यानंतर इथे दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि इथे गोडा मसाला एक दीड चमचा घातलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा जिरा पावडर घातलेली आहे आणि एक पाव चमचा धणा पावडर घातलेली आहे. आणि आता हे सगळे जिन्नस, सगळे मसाले एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. आपण मीठ भाज्यांमध्ये घातलेलं असल्यामुळे भाज्यांना इथं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे आपले इथे मसाले करपत नाहीत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो दलिया घेतलेला आहे भिजवलेला तो घालायचा आहे.
ही खिचडी अतिशय पौष्टिक अशी होते, तुम्ही एकदा नक्की करून बघा या प्रकारे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. दलिया ह्या भाज्यांमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. दलिया शिजण्यासाठी थोडासा जास्त पाणी लागतं, त्याच्यामुळे मी इथं अडीच पट पाणी घातलेलं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. दलियाला जेवढं आवश्यक आहे तेवढं मीठ घालायचं आहे, कारण भाज्यांपुरतं मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे. गुळाचा एक खडा इथे घातलेला आहे. गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर इथे कुकरचं झाकण लावून ह्याच्या चार शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. इथं कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तोपर्यंत इथे मी पापड भाजून घेते आहे. मी डायरेक्ट गॅसवरती पापड भाजते आहे. रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल, वन पॉट मील करायचं असेल, त्यावेळेला ही दलियाची खिचडी करा. मस्तपैकी त्याच्याबरोबर असे भाजलेले पापड, सॅलेड आणि आंब्याचं किंवा लिंबाचं लोणचं, मस्त असा बेत होतो. गरम गरम खूप छान लागतो. आता इथे आपली कुकरची शिट्टी गार झालेली आहे, झाकण आपण काढून घेऊया. वाफ जराशी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता इथे तर वाफ थोडी गेलेली आहे, थंड जरा झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपली इथे ही खिचडी तयार झालेली आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या घातल्यामुळे ही अतिशय पौष्टिक अशी होते आणि त्यात दलिया तर पौष्टिक आहेच, त्यामुळे तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे. अगदी एकसंध अशी झालेली आहे आणि एवढी याची कन्सिस्टन्सी जी आहे ती असायलाच पाहिजे. या प्रकारे आपली मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये सर्व करूया. मुख्य म्हणजे झटपट अशी ही खिचडी कुकरमध्ये तयार होते आणि वेट लॉससाठी सुद्धा ही खिचडी खूप उपयुक्त आहे आणि अतिशय पौष्टिक असल्यामुळे तुम्ही मुलांनासुद्धा ही करून देऊ शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा ही खिचडी करून देऊ शकता. ह्यात आपण भरपूर भाज्या वगैरे घातलेल्या आहेत, भरपूर फायबर आणि प्रोटीनयुक्त अशी ही आपली vegetable Daliya Khichdi तयार झालेली आहे. साईडला सॅलेड घेतलेले आहेत पानामध्ये, उडदाचे पापड मी इथं भाजून घेतलेले आहेत आणि मस्त असं आंब्याचं लोणचं, मस्त फक्कड असा बेत होतो आणि हिवाळ्यामध्ये गरमागरम असं काहीतरी खायला खूप छान वाटतं. रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.